नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राज्य सरकारमधले मंत्री गिरीश महाजन, त्याचबरोबर उदय सामंत, भुमरे या सगळ्यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि एकंदरीतच मराठा आरक्षणासंदर्भात जे काय आंदोलन सुरू आहे त्याविषयीची चर्चा केली. गेल्या या अनेक महिन्यांमध्ये हे सगळं सातत्याने सुरू आहे. वेगवेगळ्या मागण्या जरांगे पाटलांकडून केल्या जात आहेत आणि त्या मागण्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातो आहे. आणि आता ते इथपर्यंत आलेले आहे की चोवीस डिसेंबरला एक अल्टिमेटम देण्यात आलेला आहे, त्या दिवशी दिलंच पाहिजे आरक्षण अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. आणि तिकडे अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी सांगितलं आहे की विशेष अधिवेशन हे फेब्रुवारीमध्ये बोलवायचे आणि त्यावेळेला या सगळ्या प्रश्नावरचा तिढा सोडवता येऊ शकेल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे. तर आत्ता जी गिरीश महाजन आणि यांच्याशी चर्चा झाली जरांगे पाटलांची, तर त्यावरनं एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे हे जे काय आंदोलन होतं त्यातले आता जवळपास सगळे पर्याय संपुष्टात येऊ लागलेले आहेत. आंदोलन हे सुरू झालं होतं त्यावेळेला निश्चितपणे सरकारवर दबाव होता आणि याचं कारण हे जे आरक्षण आहे मराठा आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकलं नाही. त्यामुळे स्वाभाविकच मराठा समाजामध्ये एक प्रकारची नाराजी होती, निराशा होती की हे आरक्षण मिळणार की नाही आणि त्यासाठी ते आंदोलन सुरू झालं. विरोधकांना सुद्धा आयतच हे संधी मिळाली सरकारच्या विरोधात एक प्रकारे आंदोलनाला हवा देण्याची आणि तशा पद्धतीने ते आंदोलन वाढत गेलं. पण ज्या ज्या मागण्या जरांगे पाटील यांनी केल्या त्या पद्धतीने काही मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकारने केला आणि त्याच्यामध्ये मग ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत पूर्वीपासूनच्या, तर त्या नोंदी ज्यांच्या आहेत, ज्यांच्याकडे त्या उपलब्ध आहेत त्यांना दाखले देणं हे सरकारने सुरू केलं. त्या पद्धतीने अनेक लोकांना ते दाखले मिळू लागलेले आहेत. म्हणजे ती एक मागणी त्यांनी पूर्ण केली. आता दुसरी मागणी त्यांनी केलेली आहे ती म्हणजे रक्तातल्या नात्यातल्या सगळ्यांनाच ते आरक्षण लागू करा किंवा ते सगळे दाखले त्यांनाही द्या अशा पद्धतीची मागणी आहे. मात्र ती मागणी पूर्ण होऊ शकणार नाही हे गिरीश महाजननी सांगितलेलं आहे. त्यानंतर बाकी सरकारने वेगळ्या पद्धतीने कशी दख दखल घेतली हे सुद्धा आपण गेल्या काही महिन्यांमध्ये पाहिले. म्हणजे अधिवेशनादरम्यान सुद्धा यावर चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी सविस्तर भाषण केलेलं आहे, विशेष अधिवेशन बोलवण्याची तयारी दाखवलेली आहे.
हे सगळं होत गेलेलं आहे. राज्य मागासवर्ग आयोग जो आहे त्याचं पुनर्गठन केलं, त्या माध्यमातून पुन्हा एकदा या संदर्भात मराठा कशा पद्धतीने मागास आहेत, काही मराठा मोठ्या प्रमाणावर मागास आहेत किंवा त्यांना आरक्षणाची गरज आहे, हे आता सिद्ध करण्यासाठी हा जो राज्य मागासवर्ग आयोग आहे तो पुन्हा स्थापित करण्यात आलेला आहे, त्याचाही अहवाल यायचा आहे. त्यामुळे हे सरकारने काही पावलं उचललेली आहेत, पण या पलीकडे जाऊन आता काही होण्यासारखं राहिलेलं नाही. कारण गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं की सरसकट आरक्षण देणं हे शक्य नाहीये आणि ते काय केवळ सरकारची भूमिका म्हणून नाही, वास्तववादी भूमिका सुद्धा आहे ती, की सरसकट आरक्षण की आम्ही आरक्षण दिलं असं म्हणून आरक्षण देता येणार नाहीये, ते कायद्याच्या चौकटीत बसलेलं पाहिजे, ही सरकारची भूमिका राहिलेली आहे. आणि ते जरांगे पाटलांना किंवा सर्व मराठ्यांनाही मान्य असेल, कारण का आधी काय झालेलं आहे माहिती आहे की हायकोर्टामध्ये टिकलं होतं पण सर्वोच्च न्यायालयात ते टिकू शकलं नाही. त्यामुळे नुसते अध्यादेश काढा किंवा जी आर काढा आणि त्या माध्यमातून आम्हाला लगेच आरक्षण द्या असं म्हणणं हे आता हास्यास्पद ठरू शकतं. तेव्हा द्यायचंच आहे आरक्षण तर ते कायद्याच्या चौकटीत बसवून आणि त्याचबरोबर ते टिकाऊ कसं असेल या दृष्टीने सावधगिरीने पावलं टाकत हळूहळू आपल्याला पुढे वाटचाल करावी लागेल, तरच ते आरक्षण देता येऊ शकेल आणि त्या दृष्टीने सरकारचे प्रयत्न आहेत. तेव्हा गिरीश महाजन जे म्हणालेत की सरसकट आरक्षण देता येणं शक्यच नाहीये, तेव्हा चोवीस डिसेंबर ही जी काही तुम्ही अल्टिमेटमची तारीख दिलेली आहे त्या दिवशी जर ते तुम्ही जे काय आंदोलन करणार असाल किंवा अल्टिमेटम देणार असाल तर ते तुम्ही करू नका आणि ह्याच्यातून माघार घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात जरांगे पाटलांनी अशी काही माघारीची भूमिका घेतलेली नाही, त्यांनी चोवीस डिसेंबरला जे काही करायचे ते करायचं ठरवलेलं आहे. मात्र एकंदरीतच आंदोलनापुढे जे काही आंदोलन सुरू आहे त्यांच्यापुढे जे पर्याय जे आहेत ते हळूहळू संपुष्टात आलेले आहेत. जे सरकारने सुद्धा आपापल्या पद्धतीने सगळे केलं, कुणबी कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना दाखले दिलेले आहेत, त्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाचं गठन केलेलं आहे, हे सगळं सरकारने केलेलं आहे. आणि पुन्हा क्युरेटिव्ह पिट पिटिशन येईल पुढे, त्याच्यामध्ये त्याची दखल घेतली जाईल, त्यानुसार आरक्षण कसं मिळेल याचा प्रयत्न होईल, विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. आता या पलीकडे जाऊन सरकार काहीच करू शकणार नाही, सरसकट आरक्षण देता येणंही शक्य नाही. त्यामुळे सगळे मार्ग जे आहेत ते हळूहळू बंद झालेले आहेत, कारण सगळ्यांची पूर्तता करून झालेली आहे. आता पूर्तता करण्यासारखा एकच मुद्दा आहे, तो म्हणजे आरक्षण देणं, आणि ते देण्यासाठी एक तर न्यायालयाच्या मार्गाने ते होऊ शकतं, त्यासाठी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या आत्तापर्यंत केलेल्या आहेत त्या सगळ्या न्यायालयामध्ये सादर कराव्या लागतील, त्यातून मग ते सिद्ध होणार आहे. त्यामुळे आता आंदोलनाला आंदोलन करण्याला काहीच अर्थ उरलेला नाही. मी आंदोलन करत राहायला हरकत नाही, म्हणजे विशेष अधिवेशन आहे तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवू हे करता येऊ शकेल, पण त्याच्यातून हाती काही लागणार नाही. म्हणजे आंदोलन अगदी आमरण उपोषण केलं तरी सरकार फार फार तर तुम्हाला काहीतरी आश्वासन देईल, पण आरक्षण देऊ आत्ताच आम्ही लगेच असं सरकार म्हणू शकत नाही, कारण सरसकट आरक्षण देणं आणि कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन देणं, केवळ अध्यादेश काढून एखादं आरक्षण देणं आणि त्याचे काय परिणाम होतात ते पाहिलेलं आहे. त्यामुळे तसं सरकार आता करणार नाहीये. त्यामुळे एकंदरीतच आंदोलनाला आता कोणताही पर्याय शिल्लक राहिलेला नाहीये की ज्या माध्यमातून सरकारकडून आरक्षण आपण मंजूर करून घेऊ, असा कोणताही आता पर्याय राहिलेला नाही. आणि ते आता या गिरीश महाजन किंवा उदय सामंत, संदीपान भुमरे यांची जी काय भेट झाली जरांगे पाटलांशी त्याच्यातून हे सिद्ध झालेलं आहे. भलेही आता जरांगे पाटील अडून राहिले असतील की रक्तातल्या नात्यातल्या सगळ्या लोकांना ते दाखले द्या, तर तसंही ते शक्य नाहीये. कारण ज्याच्या नावे हा दाखला असेल त्याच्याच कुटुंबातल्या लोकांना फक्त मिळू शकतं, म्हणजे त्याच्या भावांना मिळू शकतं, त्याच्या मुलांना मिळू शकतं. पण बायकोच्या नातेसंबंधातले लोक जे आहेत, म्हणजे तिचे भाऊ असतील, तिचे आई वडील असतील, यांनाही आरक्षण जे आहे ते लागू होऊ शकत नाही. आणि हे सगळ्याच बाबतीत होत असतं, म्हणजे केवळ मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाबतीत नव्हे, इतर सुद्धा ज्या लोकांना आरक्षण आहे तिथेही हेच असतं. त्यामुळे हे गिरीश महाजनांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता आंदोलनात जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा एक प्रकारे दबाव सरकारवर होता, सरकारला काहीतरी करून दाखवणं आवश्यक होतं आणि सरकारने त्या त्या पद्धतीने पहिल्यांदा कुणबी नोंदी ज्या आहेत तो पर्याय जो आहे तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले. मग राज्य मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन केलं. आता विशेष अधिवेशनाचा सुद्धा मार्ग त्यांनी समोर ठेवलेला आहे. आता विरोधी पक्षासमोर सुद्धा कोणतंही उद्दिष्ट आता राहिलेलं नाही. खरं तर विरोधी पक्षात जे आहेत त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही मराठा आरक्षणासाठी. त्यांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारची म्हणजे ही सुद्धा पावलं उचलली नाहीत. जी आता कुणबी नोंदींच्या संदर्भात या सरकारने उचलली ती सुद्धा पावलं त्यांनी उचलली नाहीत. आता वडेट्टीवार म्हणतायत की हे सरकार मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन करतायत त्यांच्या हाती लॉलीपॉप देईल, ते निदान काहीतरी करतायत तरी, तुम्ही तर त्या लॉलीपॉपची काडी सुद्धा दिली नव्हती त्यांना. त्यामुळे विरोधकांना तर आता बोलायला काहीच शिल्लक राहिलेलं नाही, त्यांना कोणता अधिकारही नाहीये. म्हणजे जसं एक प्रकारे आता फक्त जरांगे पाटील आणि सरकार यांच्यामध्येच जे काही बोलणं होणार आहे, जे काही त्यांच्यामधले व्यवहार होणार आहेत ते त्या दोघांमधलेच होणार आहेत. बाकी विरोधकांचं काम हे फक्त प्रेक्षकाच्या भूमिकेतलं असेल, त्यांना फक्त हे बघत राहायचंय. त्यांना याच्याविषयी सरकारवर टीका करण्याचा किंवा एकंदरीतच आरक्षणाच्या बाबतीत बोलण्याचा कोणताही काडीचाही अधिकार त्यांना राहिलेला नाही. कारण त्यांनी आपल्या अडीच वर्षाच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार असताना काही केलं नाही, यापूर्वी तर अनेक वर्ष काही केलंच नाही आणि त्यातून हा प्रश्न निर्माण झालाय. उलट फडणवीस आल्यानंतर त्यांनी निदान हायकोर्टात त्याला मंजुरी मिळवून घेतली, पण सुप्रीम कोर्टात ते टिकू शकलं नाही महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये. त्यामुळे आता विरोधकांचं कार्यही संपलेलं आहे, जरांगे पाटलांसमोरचे पर्यायी आता संपलेले आहेत, सरकारनेही जे काही ज्याची याची पूर्तता करायची आहे ते करून झालेली आहे. त्यामुळे आता आंदोलनाला असा निश्चित असा काही आता अर्थ राहिलेला नाही असंच दिसून येते. चोवीस डिसेंबर ही तारीख दिलेली आहे हे नक्की.
पण त्यानंतर सुद्धा आंदोलन चालू ठेवायचंय तर त्यालाही काही अर्थ उरणार नाही, कारण सरकारच्या हाती आता काही नाहीये. विशेष अधिवेशन घेऊन सरकार फार फार तर त्याची चर्चा घडवून आणू शकते, न्यायालयापर्यंत ते जाणार आहे. न्यायालयात पुढे त्या संदर्भात काय होतं हे पाहण्याशिवाय आता कोणालाच पर्याय राहिलेला नाही, म्हणजे आंदोलकांना सुद्धा नाही, सरकारला सुद्धा नाही. तेव्हा हे आता स्पष्ट झालेलं आहे. गिरीश महाजन आणि आणखी ते दोन मंत्री त्यांना भेटले जरांगे पाटलांना, त्यावरनं स्पष्ट झालं की आता सगळे पर्याय जे आहेत त्याची पूर्तता झालेली आहे. आता आगामी काळातले जे टप्पे आहेत त्यांची प्रतीक्षा करणं आणि त्यातून आपल्या हाती काय काय लागतंय, त्यातून पुढे कशी वाटचाल होणार आहे आरक्षणाची, हे आता पाहण्या वाचून आपल्या हाती पर्याय नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.